गॅस दरवाढ विरोधात थेट महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच पेटवली चूल. सध्या सरकारने गॅस दर वाढवली असल्याने सामान्य नागरिकाच्या खिशाला अधिकच भुर्दंड बसणार आहे. यामुळे आर्थिक परिस्थिती देखील विस्कळीत होणार असल्याचे महिलांनी थेट अधिकारी कार्यालयासमोरच चूल पेटवून सरकार विरोधात आंदोलन केले आहे. यामध्ये shivsena Uddhav Thackeray गटाकडून मोठ्या सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात आल्या. यावेळेस सरकारला देखील इशारा दिला आहे.
गॅस दरवाढीचा करणाऱ्या सरकारचं करायचं काय? जय भवानी.
सरकारने केलेल्या गॅसवाढीचा निषेध करण्यासाठी कलेक्टर ऑफिसवर सर्व शिवसैनिक आम्ही जमा झालेलो आहोत. शासनाने केलेली दरवाढ ही निषेधार्ह आहे आणि महिलांना ही दरवाढ संसाराचं पूर्ण कंबरडं मोडणारी ही दरवाढ आहे. त्याच्यामुळे शासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी जमा झालेलो आहोत.
हे आंदोलन याच्यासाठी की ही जे महागाई वाढवली सरकारने, ही सरकार ही फसवेगिरी आहे, ही मुळातच फसवेगिरी आहे. आता सुद्धा त्यांनी काय केलं, लाडक्या बहिणीसाठी 1500 रुपये केले. मागच्या वेळेस इलेक्शनच्या टायमाला 2100 रुपये देतो म्हणून परत अजून त्याच्यात बी फसवेगिरी सरकारने केलेली आहे. आता बी गॅस महाग केलाय, सर्व गोष्टी सगळ्या महाग केल्या. हे महाग करण्यापेक्षा लाडकी योजना जी दिली तुम्ही, हिला ही हाताने घ्यायचं आणि त्या हाताने घ्यायचं असं ह्या सरकारने केलेलं आहे. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे बकरीचं हे चूल आंदोलन केलेलं आहे इथे.
आमचं हेच आहे, जे सामान्य जे महिला आहेत तर त्यांनी करायचं काय आणि खायचं काय? जर तुम्ही गॅस दराचे एवढे भाव वाढले तर आम्ही सामान्य जनतेला पर्यायच राहिला नाही आता चुलीशिवाय. आणि नरेंद्र मोदीचं म्हणते तर चुलीने दूर होतो महिलांसाठी मी अच्छे दिन लाऊंगा. कहाँ गए अच्छे दिन? मैं तो कहती हूँ बुरे दिन आए हमारे महिलाओं के लिए. गैस सिलेंडर इतना महंगा कर दिया कि हम उसे ला नहीं सकते. अब हमारे पास ये चूल्हे के अलावा और कोई पर्याय नहीं है, काहीच नाही. ते नुसतं ते म्हणतात ना, जेव्हा इलेक्शन येईल तेव्हा नाही का सगळी जनता दिसते त्यांना. आम्ही लुटे 100 मध्ये गॅस दिले आणि त्यांचं सगळं काम भागल्याच्या नंतर 800-900 रुपये दर केला गॅस टाकींचा. सामान्य जनता महिला 200 रुपये रोजाने शेतामध्ये जात्यात आणि त्यांनी तुम्हीच सांगा, एका महिन्यामध्ये एक टाकी लागते तर महिन्याला 900 रुपये महिला कुठून आणीन आणि कुठून भरीन? आता ह्या चुलीशिवाय आमच्याकडे पर्यायच नाही. कायची लाडकी बहीण आहे? 5 लाख महिलांत हे केल्या त्यांनी, नामंजूर केल्या. आणि ह्या ज्या महिला आहेत लाडकी बहीण, अहो लाडकी बहीण कशाला देतात? द्यायचंच असेल तर महिलांना सुरक्षा द्या. हे महिलांचे जे हाल होतेत ना त्याच्यासाठी सवलती द्या, गॅस कमी करा. जे अगोदर 2014 मध्ये जे सिलेंडर 200 450 रुपयाला होता तेच सिलेंडर आता 900 950ला झालंय. जर करायचं बहीण लाडकीला 150 रुपये नको आहेत आम्हाला, द्यायचंच असेल तर नऊ तरुणांना उद्योगधंदे द्या, महिलांना प्रगतीसाठी काहीतरी व्यवसाय चालू करा. 1500 रुपये घेऊन काय होतंय? द्यायचंच असेल तर शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या ना.